अ, नमस्कार, अ, Mahamumbai Times मध्ये आपलं स्वागत आहे. अ, सध्या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये अ, जो गाजत असलेला कुकुडवाड जिल्हा परिषद गट, ह्या कुकुडवाड जिल्हा परिषदमध्ये गटामध्ये अ, काटेकी टक्कर अशी लढत संपूर्ण जिल्ह्यामध्ये समजली जाते. कारण अ, या गटामध्ये जे उमेदवार आहेत अनिल देसाई हे जिल्हा बँकेचे विद्यमान विद्या विद्यमान अ, उपाध्यक्ष आहेत आणि मागील पंचवार्षिक अनिल देसाई जिल्हा बँकेचे नेतृत्व केलं होतं, त्यावेळेस ते जिल्हा उपाध्यक्ष अ, बँकेचे होते. त्यांनी कुकुडवाड अ, गटामध्ये गणामध्ये पंचायत समिती निवडणूक जिंकली होती. गोंदावले गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यांचे अ, प्रतिस्पर्धी जे भारतीय जनता पार्टी उमेदवार आहेत अरुण गोरे हे सुद्धा तितकेच मातब्बर उमेदवार आहेत. त्यांनी अ, मागील पंचवार्षिकमध्ये बेदाल गणातून विक्रम मताधिक्याने झेडपीला ते सदस्य झाले होते. मात्र यावेळेस त्यांची अ, कुकुडवाड गणामध्ये नामदार जयकुमार गोरे यांनी उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर या गटामध्ये अधिक रंगत आली. तर या गटाची लढत तुळशी मानली जाते. आपल्या सोबत आहेत अ, भारतीय जनता पार्टी नेते अ, जगन्नाथ जानकर साहेब, यांच्याशी आपण चर्चा करूया. या गटामध्ये काय रणनीती, काय घडू शकतं, काय वाटतं तुम्हाला या गटामध्ये अ, काय होऊ शकतं या दोन्ही पार्टीमध्ये?
या अ, कुकुडवाड जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी देसाईची जी मक्तेदारी आहे ती मोडून काढण्यासाठी अ, या ठिकाणी त्या गटामधला जर आजची परिस्थिती बघितली, रस्त्यांची परिस्थिती बघितली किंवा अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांची परिस्थिती बघितली तर देसाईंनी फक्त या मतदारसंघामध्ये निवडून यायचं आणि एकदा सातारला गेले की ते परत इकडे फिरकत नाही. त्यामुळं या गटाला जर न्याय द्यायचा असेल तर माननीय अरुणाबासारखं खमकं नेतृत्व या गटामधनं निवडून जाणं गरजेचं होतं किंवा या गटाला न्याय द्यायचा असेल तर अरुणाबासारखा एक खमका उमेदवार या ठिकाणी निवडणूक ल- लढवावी अशी या गटातल्याच लोकांची इच्छा होती आणि त्या इच्छे लोकांच्या इच्छेला मान देऊन माननीय नामदार जयाभाऊ गोरे यांनी या ठिकाणी अरुणाबांची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ते देसाई आज कितीही पैशाची आणि त्यांच्या मक्तेदारीची भाषा करत असले तरी माननीय जयाभाऊंनी दोन वेळा देसाईंचं विधानसभेला डिपॉझिट जप्त केलंय. त्यामुळं त्या ठिकाणीची लढत जिल्ह्यामध्ये म्हणजे तुल्यबळ किंवा एक महत्वाची लढत असली तरी त्या ठिकाणी अरुणाबा गोरे हे प्रचंड मतांनी त्या ठिकाणी विन होणार आहे.
विरळे ते अनिल देसाई यांच्या प्रचार सभेमध्ये अ, कुकुडा जिल्हा परिषद गटातील धनगर समाजाने अनिल देसाई यांना काटेने घोंगडे भेट देऊन पाठिंबा दर्शवला. मात्र अ, तुम्ही धनगर समाजाचे नेते आहात की अ, किती मतदान अनिल देसाई यांना धनगर समाज या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अ, देऊ शकतो?
कसं आहे, निवडणुकीपुरतं धनगर समाजावरचं खोटं प्रेम माननीय अनिल देसाईंनी दाखवू नये. अनिल देसाईंना धनगर समाजाविषयी काय भावना आहे, काय प्रेम आहे ते अख्ख्या मान मतदारसंघातल्या कुकडवाड मधल्या तर लोकांना माहितच आहे, पण अख्ख्या मान तालुक्याला माहित आहे. अनिल देसाईंनी या अगोदर धनगर समाजाच्या कोणत्या प्रश्नावर एक जरी आंदोलन केलं असलं तर त्याचा फोटो त्यांनी व्हायरल करावा हे मी त्यांना आवाहन करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये धनगर किंवा ओबीसी समाज बहुजन समाज इतका आता साधा राहिलेला नाही. काठीन घोंगडे टाकून कळपामध्ये घास- घुसणारे लांडगे अनेक या समाजाने बघितलेत, त्यापैकीच अनिल देसाई एक लांडगा आहे आणि त्या लांडग्याला मताच्या रूपातनं धनगर समाज उत्तर देईल.
त्यावरती भारतीय जनता पार्टीने काय जबाबदारी दिली आहे?
आता वैयक्तिक जबाबदारी नाही, या ठिकाणी सामूहिक नेतृत्वातनं भारतीय जनता पार्टी काम करते. माझ्यावर वैयक्तिक जबाबदारी म्हणून पक्ष त्या ठिकाणी काम करत नाही. सामूहिक भारतीय जनता पार्टीमध्ये सामूहिक नेतृत्व काम करतं, त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आमच्यावरती आमच्या गटामध्ये वि- विधानसभेला माननीय जयाभाऊंना चार हजार पेक्षा जास्त लीड होतं, त्याच्यापेक्षा जास्त मतांना अरुणाबा निवडून येतील एवढं मी या ठिकाणी सांगतो.